लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं त्याचा शंखनाद झाला आहे. यासोबत सर्वच पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. परंतु पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीचे वर्चस्व असून अद्यापही बहुजन विकास आघाडीतर्फे उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. तर आगामी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्याकरिता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष व आमदार जितेंद्र ठाकूर यांनी मंगळवारी विरार पश्चिम येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना बहुजन विकास आघाडीचा उमेदवार येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये जाहीर करू अशी माहिती त्यांनी दिली. तसेच बहुजन विकास आघाडी हा पालघर जिल्ह्यामध्ये महत्त्वाचा पक्ष समजला जातो. तर हा पक्ष महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यापैकी कोणाला पाठिंबा देणार हा प्रश्न सर्वत्रच विचारला जात आहे. याबाबत उत्तर देत असताना सर्वच माझे मित्रपक्ष आहे, परंतु जो पक्ष पालघरच्या विकासासाठी काम करेल मी त्यांना पाठिंबा देईल. तसेच सर्वच माझे मित्र असले तरी निवडणुका आल्यावर युद्ध हेच कन्फर्म, असं आमदार हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय. EVM बाबत बोलत असताना देखील जनतेला जे मान्य असेल ते करावे. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये विकास आणि आदिवासी यांचा विकास हेच आमच्या पक्षाची मुख्य धोरणं असणार. तसेच जिल्ह्यातील लोकांमध्ये उतरून जे काम करतात तेच आमचे स्टार प्रचारक असतील असं म्हणत पक्षाची पुढील धोरणे त्यांनी स्पष्ट केली. महायुतीला पाठिंबा देण्याबाबत अद्यापही कोणताही विचार केलेला नाही. तसेच त्यांच्याकडून मला कोणताही दबाव नाही, वेळ आल्यावर विचार करेन असं मत पालघरमध्ये खासदार बहुजन विकास आघाडीची निवडून येणार असं ठाम वक्तव्य हितेंद्र ठाकूर यांनी केलं.
बहुजन विकास आघाडीला या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने पाठिंबा द्यावा, म्हणजे विषय संपेल. आम्ही अगदी नैसर्गिक हक्काने ही जागा आमची आहे. 3 आमदार वसईसारख्या वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी 109 नगरसेवक, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं सभापतीपद, तालुकाचं सभापतीपद, अनेक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्यात जास्त सरपंच पालघर जिल्ह्यामध्ये आमचे आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आमचे आहेत. त्याच्यामुळे नॅचरली या जागेवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही ही जागा लढणार आहोत.
maharashtra TV24 करता धीरज बिहाडीची रिपोर्ट, वसई, पालघर.